प्रत्येक बाईच्या जीवाभावाचा आणि तितक्याच दबक्या आवाजात बोलला जाणारा विषय म्हणजे तिची ब्रा. सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रा आहेत, पण कोणती ब्रा कोणत्या कपड्याखाली घातली पाहिजे, कशा प्रकारे वापरली पाहिजे हा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. अशा सगळ्या आपल्या सखींच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं हा व्हिडिओ देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बरेचदा आपण असे काही कपडे वापरत असतो जे कॉटनमध्ये असतात किंवा अंगाला चिकटणाऱ्या स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये असतात आणि अगदी ऑफिसला घातले जाणारे आपले फॉर्मल्स ड्रेस सुद्धा बघा. बरेचदा काय होतं, त्याच्या आतमध्ये आपण कोणत्याही प्रकारची ब्रा घालतो आणि ती आयदर तिचा शेप दिसतो किंवा ती खूप रिव्हिलिंग वाटते आणि आपल्याला सुद्धा अनकम्फर्टेबल चार चौघात वाटायला लागतं. बरेचदा असं असतं की मुलगी नुकतीच वयात आलेली असते आणि पहिल्यांदा ती अशा प्रकारचे कपडे वापरत असते, मग तिला सुद्धा प्रश्न पडलेला असतो. पण अशा माझ्या सगळ्या सखींनी टेन्शन घेऊ नका, कारण मार्केटमध्ये सीमलेस ब्रा आहेत ज्याला वायर नसतात, कुठल्याही प्रकारची जाड शिलाई नसते आणि मऊ पॅडच्या त्या असतात, त्यामुळे त्या कम्फर्टेबल सुद्धा वाटतात आणि समोरून सुद्धा जेव्हा तुम्ही त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा बॉडीकॉन, बॉडी फिट असा जरी ड्रेस घातला किंवा नॉर्मल टी शर्ट जरी घातला तरी त्या ज्या टी शर्ट ब्रा सीमलेस असतात त्या अजिबात रिव्हील होत नाहीत आणि खूप तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं. चार चौघात विशेषतः पुरुषांच्या समोर वावरताना सुद्धा तुम्हाला ऑड होणार नाही. त्यामुळे जी सीमलेस टी शर्ट ब्रा आहे ती तुमच्या कलेक्शनमध्ये असलीच पाहिजे. तर यानंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे डेली वेअर. जेव्हा आपण घरामध्ये असतो, फार बाहेर पडत नाही, तेव्हा कशा प्रकारची ब्रा घातली पाहिजे. तुम्ही कॉटनची कुठलीही पॅडेड किंवा नॉन पॅडेड ब्रा घालू शकता, पण शक्यतो जर तुम्ही विदाऊट पॅडेड ब्रा घातली तर तुम्हाला जे रॅशेस आहेत, पुरळ आहेत किंवा बरेचदा काही स्त्रियांना त्रास देखील होतो खूप घाम येत असल्यामुळे, त्यामुळे शक्यतो कॉटनच्या ज्या पॅडेड नसलेल्या, पॅड नसलेल्या ब्रा जर तुम्ही घातल्या तर त्यातून हवा खेळती राहील आणि आतली जी त्वचा आहे ती खराब होणार नाही, तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटणार नाही. खराब होण्यापेक्षा तुम्हाला जे एखाद्याचं शरीर असं असतं की त्यांना खूप रॅशेस येतात, लालसरपणा येतो, त्याच्यापासून सुद्धा थोडीशी सुटका होईल. कारण बरेचदा आपण घराबाहेर पडत असतो, जेव्हा आपण ऑफिसमध्ये वगैरे जात असतो तेव्हा आपण प्रॉपर ड्रेसअप होत असतो, फक्त बाहेरूनच नाही तर आतमधून सुद्धा. पण शक्यतो तुम्ही घरातच असाल आणि फार तुम्ही बाहेर जाणार नसाल तर तुम्ही अशा प्रकारे कॉटनची ब्रा वापरलीत तर तुम्ही टेन्शन फ्री आणि एकदम कम्फर्टेबल राहू शकता. बरेचदा काय होतं मंडळी की आपण पार्टीवेअर कपडे घालत असतो किंवा आपल्याला ऑफ शोल्डर म्हणजे ज्याचे अगदी हात नाहीयेत वरून अशा प्रकारे ऑफ शोल्डर कपडे आपल्याला घालायचे असतात, मग त्यामध्ये स्ट्रॅपलेस ब्रा हा एक उत्तम पर्याय आहे ज्याला पट्टे नसतात. त्यात तुम्ही स्टिक ऑन ब्रा जी आहे ती सुद्धा घेऊ शकता, ज्याच्या मागच्या बाजूला त्वचेला जो त्या ब्राचा स्पर्श होतो तिकडे बॉडी ग्ल्यू लावलेला असतो जो चांगल्या क्वालिटीचा असतो, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचीच ती तुम्ही घ्या आणि ते फक्त तुमच्या शरीराला तुम्हाला चिटकवायचं असतं, म्हणजे प्रॉपर तुम्ही कम्फर्टेबल राहाल आणि तुम्हाला लिफ्ट मिळेल आणि कुठल्याही प्रकारे अनकम्फर्टेबल वाटणार नाही. कारण बरेचदा ऑफ शोल्डर कपड्यांमध्ये किंवा जे अगदी ट्यूब टॉप्स वगैरे असतात त्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रॅप्स दाखवायचे नसतात, मग अशा वेळेस तुम्ही हा पर्याय जो आहे, हे दोन पर्याय तुम्ही वापरू शकता. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला बाबा स्ट्रॅप्स घालायची सवयच झाली असेल, विदाऊट स्ट्रॅप तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटत असेल तर मार्केटमध्ये ट्रान्सपरंट स्ट्रॅप असणाऱ्या सुद्धा ब्रा आहेत ज्या तुम्ही वापरू शकता. बरेचदा तुम्ही ऑफ शोल्डर कपड्यांबरोबरच बॅकलेस कपडे घालत असतात तेव्हा सुद्धा तुम्ही स्टिक ऑन ट्राय करा. पण जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर तुमच्या मागच्या पट्ट्याला सुद्धा ट्रान्सपरंट लुक असणारे जे पट्टे आहेत ते मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, जे तुम्ही वापरलेत तर ते अगदी ऑड सुद्धा वाटणार नाही आणि तुम्हाला सुद्धा कम्फर्टेबल वाटेल. बरेचदा आजकाल ज्या चांगल्या ब्रँडच्या ब्रा मार्केटमध्ये आलेल्या आहेत त्यांनी अशा प्रकारे ट्रान्सपरंट बेल्ट इझिली काढता येतील, घालता येतील असे हुक्स तुमच्या ब्राला बनवलेले असतात. त्यामुळे तुम्ही क्रिसक्रॉस सुद्धा ती ब्रा आहे ती तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही अगदी एका हाताचा जो आपण म्हणू शकतो की एका बाजूनी हात नाही एका बाजूनी हात आहे असा वन साइडेड जर तुमचा टॉप असेल किंवा फ्रॉक असेल, अशा वेळेस सुद्धा जर तुम्हाला इकडनं पट्टा दाखवायचा नसेल पण इकडनं तुम्हाला कम्फर्टेबल ठेवायचं असेल तर तुम्ही क्रिसक्रॉस करून सुद्धा ते पट्टे बदलून किंवा पट्टे ऍडजस्ट करून तशा प्रकारे ब्रा त्याच्या आतमध्ये घालू शकता. त्यामुळे नक्की तुम्ही हे सगळे प्रकार जे आहेत ते तुमच्या स्वतःच्या कलेक्शनमध्ये तुम्ही ऍड केले तर तुम्ही टेन्शन फ्री राहाल, कुठली पण फॅशन करू शकाल. तर आपण थोडं पुढे वळूया. तर मंडळी मला तुम्ही सांगा, तुम्हाला स्पोर्ट्स ब्रा बद्दल माहिती आहे का? जर माहित नसेल तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण नावाप्रमाणेच ती ब्रा कुठल्याही प्रकारचा स्पोर्ट्स करताना घातली जाते, म्हणजे शारीरिक हालचाल ज्याच्यात आहे, जसं योगा आहे, झुंबा आहे, तुम्ही डान्स करत असाल, तुम्ही अगदी कुठल्याही प्रकारचा स्पोर्ट्स करत असाल तर तुम्हाला तुमच्या शरीराला ग्रिपची गरज असते, तुमच्या स्तनांना ग्रिपची गरज असते. कारण जास्त ऍक्टिव्हिटी केली तर तुम्हाला बॉडी पेन होऊ शकतो, तुमची अप्पर बॉडी जी आहे, तुमची छाती आहे किंवा तुमचा पाठीचा भाग आहे तो तुम्हाला थोडासा तुम्हाला अनकम्फर्टेबल होऊन त्रास देऊ शकतो, दुखू शकतो. त्यामुळे अशा वेळेस स्पोर्ट्स ब्रा हा खूप उत्तम पर्याय आहे. तो जर तुम्ही घातला तर तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटणार नाही आणि विशेष म्हणजे तुम्हाला जे दुखतं किंवा तुम्हाला त्रास होतो तो सुद्धा त्रास कमी होईल, कारण ती ब्रा त्याच्यासाठीच बनवली जाते. बरेचदा डेली यूजला सुद्धा मुली तशा प्रकारच्या ब्रा घालतात, त्यामुळे नक्की तुमच्या कलेक्शनमध्ये ती सुद्धा ऍड करा. तर मंडळी तुम्हाला डीप नेकचा ड्रेस घालायचा असेल तर तुम्हाला प्रश्न पडतो की ह्या खाली नेमकी ब्रा काय घातली पाहिजे, अनकम्फर्टेबल नाही दिसलं पाहिजे, चुकीचं नाही वाटलं पाहिजे. तर मार्केटमध्ये प्लंज ब्रा सुद्धा अवेलेबल आहे, ज्याचा नेक असतो जो असा वी आणि डीप असतो, ज्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा हेवी अगदी छान दिसणारा असा डीप नेकचा ड्रेस सुद्धा तुम्ही घालू शकता आणि कुठल्याही प्रकारे तुम्हाला ऑड होणार नाही. जर तुम्ही अशा प्रकारे कपडे घालत असाल, तुम्हाला आवडत असेल तर या प्रकारची जी ब्रा मी तुम्हाला सांगितली ती तुमच्या कलेक्शनमध्ये ऍड करा. त्यानंतर बरेचदा अनेक स्त्रियांमध्ये ना एक न्यूनगंड असतो, तो म्हणजे बरेचदा त्यांच्या स्तनांची जी साईज असते ती छोटी असते आणि त्यामुळे किंवा बरेचदा काही मेडिकल कंडिशन्समुळे त्यांना त्यांच्या स्तनांचे जे स्नायू असतात ते लूज पडतात आणि त्याच्यामुळे त्यांना अनकम्फर्टेबल होत असतं. मग अशांसाठी एक सपोर्ट मिळावा किंवा ग्रीप मिळावी तुमच्या स्तनांना म्हणून तुम्ही पुशअप ब्रा सुद्धा वापरू शकता, जे तुम्ही डेली यूज सुद्धा करू शकता. तुम्हाला बाहेर जायचं असेल किंवा कुठल्याही प्रकारचे पार्टीवेअर ड्रेसेस घालायचे असतील, असे ब्लाऊज घालायचे असतील ज्याच्यामध्ये काही बायकांना किंवा काही स्त्रियांना खूप कम्फर्टेबल वाटतं, तर अशा वेळेस तुम्ही ती पुशअप ब्रा घालू शकता, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्नायूंना सुद्धा एक प्रकारची ग्रीप मिळेल आणि तुम्ही सुद्धा कम्फर्टेबल राहाल. पुढे जाऊया. पुढे एक सगळ्यात महत्त्वाची टिप मला द्यायची आहे, ती म्हणजे मॅटर्निटी ब्रा किंवा नर्सिंग ब्रा जी आहे ती सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे. ज्या स्त्रिया नुकत्याच ज्यांनी बाळाला जन्म दिलाय त्यांना स्तनपान करायचं असतं, मग अशा स्त्रियांसाठी ही जी ब्रा आहे ती अगदी लाईफ सेव्हर आहे. अगदी त्याला क्लिप असतो, इझिली तुम्ही तो क्लिप चा जो फ्लॅप आहे तो असा रिमूव्ह करू शकता, तो अगदी तुम्ही रिमूव्ह पण करू शकता, अटॅच पण करू शकता. इतक्या साध्या पद्धतीनं तो क्लिप असतो आणि तो ओपन करून तुम्ही तुमच्या बाळाला स्तनपान करू शकता. त्यामुळे स्तनपान करणारे जे स्तनदा आहेत, ज्या माता आहेत, त्यांच्यासाठी ही ब्रा खूप उत्तम पर्याय आहे. तर या ज्या तुम्हाला सगळ्या मी ब्राचे वेगवेगळे प्रकार सांगितले ते बरेचदा लोकांना माहिती नसतात, पण तुम्ही जर तुमच्या कलेक्शनमध्ये हे ठेवले तर तुम्हाला जसं मी सुरुवातीपासून म्हणते कुठलीही फॅशन तुम्ही सहज करू शकता आणि अगदी फ्री फील करू शकता. कारण तसं पाहायला गेलं तर ब्रा हा विषय अजूनही बोलायला अनेक जण लाजतात, अजूनही तोंडावर हात ठेवणं, हसणं आणि भुवया उंचावणं असे सगळे प्रकार होत असतात. पण माझ्यासारख्या अनेक सखी आहेत, अनेक आपल्या अशा माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांना या गोष्टी माहिती नसतात. बरेचदा अगदी नुकताच काही मुली कॉलेजमधनं शाळेमधनं कॉलेजमध्ये जात असतात, मग त्यांना सुद्धा या गोष्टीचं नॉलेज असण्याची खूप गरज असते. कारण जर चुकीच्या प्रकारची तुम्ही ब्रा निवडली, चुकीच्या प्रकारे तुम्ही जर ब्रा घालत असाल, योग्य साईजमध्ये घालत नसाल तर त्याचा तुमच्या शरीरावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो, तुम्हाला अनकम्फर्टेबल होऊ शकतं, तुमच्या स्नायूंना त्याचा त्रास होऊ शकतो. आणि डेली यूजला लॉंग टर्म मध्ये जर त्या चुकीच्या पद्धतीच्या चुकीच्या साईजच्या ब्रा तुम्ही घातल्या तर तुमच्या स्किनला रॅशेस सुद्धा पडू शकतात, काही डाग आहेत ते अगदी बराच काळ टिकून राहतील असे पडू शकतात. त्यामुळे याविषयी बोलताना न लाजता अगदी हमखास स्वतःच्या शरीरासाठी आणि स्वतःवरती प्रेम करण्यासाठी नक्की अशा प्रकारच्या ब्रा तुम्ही घ्या आणि हवी ती फॅशन अगदी बिनधास्तपणे करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर ते मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. बाकी या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रा मी तुम्हाला सांगितल्या त्या इझिली ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही त्या मागवू शकता. किंवा जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर कुठल्या तरी चांगल्या क्वालिटीच्या लॉन्जरीच्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही त्या घेऊ सुद्धा शकता. त्यामुळे टेन्शन घेऊ नका आणि आनंदी राहा.